हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत राणी मासे कसे फ्राय करायचे. हे मासे फ्राय करून खायला खूप छान लागतात आणि खूप चवदारही लागतात. जे मासेप्रेमी असतील त्यांच्यासाठी तर खूपच छान आहेत हे मासे खाण्यासाठी. चला तर मग आपण पाहूयात हे मासे कसे फ्राय करायचे. एकीकडे मी 2 चमचे आगरी मसाला, 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे, 1 लिंबाचा रस घेतलेला आहे. मासे मी स्वच्छ धुवून व्यवस्थित त्याचे मीडियम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते तळताना डिफिकल्टीज येणार नाहीत आणि त्यामुळे तळताना ते व्यवस्थित पण तळता येतात. सगळे माशांना मी मसाला लावून घेतलेला आहे. मसाला पूर्ण माशांना लावून घ्यायचा आहे, जेणेकरून ते मॅरिनेट होतील आणि खायलाही खूप छान लागतील. व्यवस्थित मसाला सगळा लावून घ्यायचा आहे आणि मासे 10 ते 15 मिनटासाठी मॅरिनेशन करण्यास ठेवायचे आहे. कोटिंग करण्यासाठी 2 चमचे रवा, 1 चमचा तांदळाचं पीठ असे घेतलेलं आहे. व्यवस्थित सगळी कोटिंग करण्यासाठी ते मिक्स करून घ्यायचे आहे. तेल गरम करायला ठेवले आहे. तेल मंद आचेवरच गरम करायचे. जर जास्त तेल गरम असले की मासे बाहेरून जळू शकतात, तर ते खायलाही खूप चांगले लागत नाही. व्यवस्थित सगळी कोटिंग माशांना करून घ्यायची आहे. ते कोटिंग व्यवस्थित असले की मासे कुरकुरीत होतात आणि सोनेरी रंगाचेही होतात. तांदळाच्या पिठाचमुळे मासे जास्त कुरकुरीत होतात. तुम्ही फक्त तांदळाचं पीठ जरी घेतलं तरी चालेल आणि फक्त रवा घेतला तर तोही चालेल. मी दोन्ही मिक्स घेते, जेणेकरून ते अजून कुरकुरीत होतील. सगळ्या माशांना मी व्यवस्थित सगळी कोटिंग करून घेतली आणि ते तव्यावरती ठेवलेले आहेत. 3 ते 4 मिनटं आधी एक साईड मी फ्राय करून घेणार आहे आणि ती थोड्या वेळानंतर त्यांची दुसरी बाजू पलटून घेणार आहे. अशा प्रकारे सगळ्या माशांना व्यवस्थित दोन्ही साईडने फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित छान कुरकुरीत होतात आणि मासे खास करून ताजे असले की अजूनच चवदार लागतात. तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आवडले तर मला नक्की सांगा रेसिपी कशी वाटली आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर.